आता चाकुरीत नव्याने सुरू झालं एथर एनर्जी या जगप्रसिद्ध बॅटरीवर चालणाऱ्या दुचाकी वाहनाचं उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याचे अधिकृत वितरक तिपाडा बाईक्स एल एल पी. सर्व प्रकारचे मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. त्यासोबत चोवीस तास वाहनांची दुरुस्ती सेवा उपलब्ध. एथर इलेक्ट्रिक गाडी खरेदी करण्यासाठी शोरूमला आजच भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क ऐंशी पंचावन्न वीस वीस वीस. आज राहता शहरात आषाढी एकादशी निमित्त शिर्डी साई रुरल इन्स्टिट्यूट प्रवरानगर या नामांकित शिक्षण संस्थेच्या वतीनं विठ्ठल रखुमाई पायी दिंडी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या सोहळ्यामध्ये कला, विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय, औद्योगिक प्रशिक्षण संस्था व डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील इंटरनॅशनल स्कूल या माध्यमातून आठशेहून अधिक विद्यार्थी व विद्यार्थिनींनी सहभाग घेतला होता. संस्थेच्या संचालिका धनश्रीताई विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली या सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. दिंडी केवळ एका धार्मिक परंपरेचा भाग नसून ती श्रद्धा, संस्कृती आणि सामाजिक एकतेचा जिवंत अनुभव आहे. या पवित्र पायी दिंडीची सुरुवात राहता येथील वीरभद्र मंदिरापासून मोठ्या उत्साहात करण्यात आली. राहता शहरातून प्रदक्षिणा होऊन वीरभद्र महाराज मंदिर प्रांगणात रिंगण सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. रिंगण सोहळा पाहण्यासाठी राहतेकरांनी मोठी गर्दी केली होती. या दिंडी सोहळ्यात रथासोबत वारकऱ्यांची वेशभूषा केलेले मुलं तसेच टाळ वाजवणारे वारकरी, लेझिम खेळणाऱ्या मुली व ध्वजपथक घेऊन चालणारी मुलं तसेच पारंपरिक सांस्कृतिक कार्यक्रमांचं सादरीकरण यावेळी करण्यात आलं. या कार्यक्रमाप्रसंगी संस्थेचे डायरेक्टर प्राचार्य डॉक्टर प्रदीप दिघे, प्राचार्य डॉक्टर सोमनाथ घोलप, उपप्राचार्य डॉक्टर दादासाहेब डांगे, गणेश कारखान्याचे माजी चेअरमन मुकुंदराव सदाफळ, माजी नगराध्यक्ष कैलास बापू सदाफळ, साहेबराव निधाने, रघुनाथ बोठे, भाजपचे तालुका अध्यक्ष स्वाधीन गाडेकर, सोपान काका सदाफळ, भगवानराव डांगे, राजेंद्र निकाळे सर, संस्थेचे सर्व शिक्षक वृंद, शिक्षिका, कर्मचारी तसेच वीरभद्र ट्रस्टचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, विश्वस्त व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. आलेल्या सर्व वारकऱ्यांना माजी नगराध्यक्ष कैलास बापू सदाफळ यांच्या वतीनं प्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं.
या ठिकाणी सालाबादप्रमाणे आषाढी एकादशीच्या पहिल्या दिवशी, आदल्या दिवशी साई रुरल इन्स्टिट्यूट ऑफ राहता तसंच बाळासाहेब विखे पाटील इंटरनॅशनल स्कूल राहता व कला वाणिज्य विद्यालय राहता यांच्या संयुक्त विद्यमानाने दरवर्षी आषाढी एकादशीनिमित्त या ठिकाणी पायी सोड पायी पालखीचा सोहळा या ठिकाणी सादर केला जातो. आणि सालाबादप्रमाणे यावर्षी वीरभद्र मंदिराच्या प्रांगणामध्ये कला वाणिज्य विद्यालयाच्या सर्वच विद्यार्थ्यांनी या ठिकाणी चांगल्या रीतीने आपला पालखी रिंगण सोहळा असेल किंवा समाज प्रबोधन जो कार्यक्रम असेल ते अत्यंत सुंदर पद्धतीने या ठिकाणी सादर केला. आणि हे सादर करण्यासाठी जवळजवळ एक महिन्यापासून जे कला वाणिज्य विद्यालय चे जे शिक्षक आहेत त्यांनी जे परिश्रम घेतले, त्यांच्या बरोबर विद्यार्थ्यांनी जे परिश्रम केले त्यांचे मी राहाता शहराच्या वतीने जाहीर आभार मानतो.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत तीस, चाळीस, पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, ऐंशी दहा बावीस बारा तेरा. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव. श्री पांडुरंग तुपे, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू. मोजकेच प्लॉट शिल्लक. तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.